नमस्कार, आज मी बनवणार आहे कारल्याची भाजी. सर्वप्रथम मी कारली कट करून त्याच्यातल्या बिया काढून स्वच्छ धुवून घेतली आहेत. ती आता मी तव्यामध्ये परतवून घेणार आहे. कारली परतवून घेतल्यामुळं काय होतं की त्याच्यातला कडवटपणा कमी होतो आणि भाजी कडू होत नाही. त्यामुळं तव्यात मी कारली भाजून घेते. थोडंसं तेल टाकून जरी तुम्ही भाजून घेतला तरी चालेल. छान अशी करपूस होईपर्यंत आपल्याला कारली भाजून घ्यायची आहेत. छान करपूस भाजल्यानंतर ती कारली काढून घ्यायची आहेत आपल्याला, कारलीचे काप. त्याच तव्यामध्ये मी तेल ओतून घेते गरजेनुसार. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि कांदा टाकून फ्राय करून घेते थोडं. कांदा चांगला परतवून घेतल्यानंतर त्याच्यात मी टोमॅटो टाकणार आहे. छान असा कांदा परतवून घ्यायचा आहे. आता मी टोमॅटो ॲड करते त्याच्यामध्ये. टोमॅटो पण थोडासा परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होत आल्यानंतर मी त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर फोडणीत टाकल्यामुळे भाजीला कोथिंबीरीचा वास छान येतो. वरतून पण हवे असल्या तर अजून टाकू शकता तुम्ही कोथिंबीर. कांदा टोमॅटो परतवून झाला की त्याच्यामध्ये मी जी भाजून घेतली होती ती कारलीचे काप टाकते. छान असं परत परतवून घ्यायचे. त्यानंतर मी 1-2 मिनटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवते. थोडीशी वाफवली की परत त्याच्यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी मी लाल तिखट टाकते, कांदा लसूण मसाला. त्याच्यानंतर मीठ, आणि हळद टाकून परत मिक्स करून घ्यायचं आहे भाजी. ह्या तव्याला भिडाचा तवा असे म्हणतात. ह्या तव्यामध्ये जर कोणतीही भाजी केली तर ती खूप टेस्टी लागते.
छान एकसंघ परतवून घ्यायचे. त्यानंतर मी परत त्याला 1-2 मिनिटासाठी ठेवते, वाफवून घेते. आता त्याच्यावरती मी ओलं खोबरं पेरणार आहे. हवं तेवढं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पुन्हा वरतून मी कोथिंबीर टाकते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ परत झाकण ठेवून वाफवून घ्यायची. आपली भाजी तयार आहे. ही तुम्ही भाकरीसोबत खाल्ला तर खूप छान लागेल. तांदळाची भाकरी असू दे किंवा कोणत्याही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तयार आहे मग इथं आपली चविष्ट अशी कारल्याची भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटू पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.